शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी मंगळवारी शिक्षण तज्ज्ञांशी अनौपचारिक गप्पांद्वारे मनमोकळा संवाद साधला. तसेच विविध शिक्षणविषयक प्रश्नांवर राज्यातील शिक्षण तज्ज्ञांची भूमिका जाणून घेतली. महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्था अधिक सक्षम, गुणवत्तापूर्ण आणि कालानुरूप व्हावी यासाठी राज्यातील शिक्षण अभ्यासक, शिक्षणतज्ज्ञ, भाषातज्ज्ञ यांच्याशी शिक्षण मंत्र्यांनी अनौपचारिक गप्पांद्वारे शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा या विषयावर सुसंवाद साधला. या चर्चेत प्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते मंगेश देसाई, शिक्षण अभ्यासक हेरंब कुलकर्णी, प्रतिभा भराडे, प्रवीण काळम पाटील, संदीप वाकचौरे, शिक्षण विभाग मंचचे समन्वयक माधव सूर्यवंशी, सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या डॉक्टर गीता शिंदे तसेच प्राध्यापक डॉक्टर राजेश बनकर, शिक्षणतज्ज्ञ सचिन उषा विलास जोशी आदी मान्यवर सहभागी झाले होते. खासदार संदीपान भुमरे उपस्थित होते. त्यांनीही मौलिक सूचना मांडत शैक्षणिक पायाभूत सुविधा आणि ग्रामीण शाळांच्या समस्या यावर भर देण्याची गरज अधोरेखित केली. बैठकीदरम्यान शिक्षक विद्यार्थी संबंध, अध्यापनातील सर्जनशीलता, नाट्यकलेद्वारे शिक्षण प्रभावी करण्याचे मार्ग, भाषा शिक्षण, मातृभाषेचे महत्त्व, डिजिटल साधनांचा वापर तसेच ग्रामीण शहरी शैक्षणिक दरी कमी करण्याच्या उपाययोजना यावर सखोल चर्चा झाली. तज्ज्ञांनी शिक्षणातील नवनवीन प्रयोग आणि जागतिक दर्जाचे मापदंड गाठण्यासाठी धोरणात्मक बदलांची गरज व्यक्त केली. शिक्षण मंत्री भुसे यांनी सर्व मान्यवरांची भूमिका समजावून घेतली आणि पुढील काळात अशा चर्चांचा विस्तार करून त्यातून आलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्याचा मनोदय व्यक्त केला. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण, दर्जेदार आणि रोजगाराभिमुख शिक्षण मिळावे यासाठी समाजातील विविध घटकांचा सहभाग महत्त्वाचा आहे, असंही ते म्हणाले. यावेळी शिक्षण मंत्र्यांनी विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी हेल्थ कार्ड विकसित केले जाणार आहे, तसेच आनंददायी शनिवार या संकल्पनेवर अंतर्गत राष्ट्रभक्तीपर संगीतमय कवायत, क्रीडा व सैनिकी शिक्षण याशिवाय शिक्षकांसाठी कला, क्रीडा स्पर्धा या विषयावर प्रकाश टाकला. अध्ययन अध्यापनासोबतच सांस्कृतिक व कलात्मक सहभाग वाढविण्याची गरज व्यक्त केली. बैठकीतून शिक्षण प्रशिक्षण अभ्यासक्रम समृद्धी, सांस्कृतिक दृष्टिकोनातून शिक्षणाची उन्नती आणि तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे या संदर्भात सूचना पुढे आल्याने आगामी काळात ठोस निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी होईल आणि पुढील वर्षी राज्यातील शैक्षणिक गुणवत्तेचे चित्र पूर्वीपेक्षाही उत्तम असेल असा आशावाद व्यक्त केला. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.